हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हणजे स्वामींचा वार. तर चला पहिले देवाची देवपूजा करून घेतलेली आहे सकाळ सकाळ. आणि तुम्हाला एक न्यूज सांगते, म्हणजे त्याचा स्पेशल व्हिडिओ बनवणारच आहे, पण तोपर्यंत सांगते, माझं यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट झालेलं आहे. तर आता मी सर्वात पहिल्यांदा माझी जे पहिली कमाई आहे ती देवासमोर ठेवते, स्वामींसमोर ठेवते आणि नमस्कार करून घेते. आणि आता लगेच जाणार आहे मी मठामध्ये. तर चला आता आपण मठामध्ये आलेलो आहे, स्वामींना नमस्कार करून घेते. मठामध्ये आलं ना खूप शांत वाटतं आणि फर्स्ट पेमेंट झालं आणि मठामध्ये येणार नाही असं होणारच नाही, कारण आज जे काही आहे ते स्वामींमुळेच आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते, म्हणजे देवावर विश्वास ठेवा, नका ठेवू तुमची इच्छा, पण देवाची साथ असल्याशिवाय ना काहीही होऊ शकत नाही. प्रत्येक क्षणाला देव आपल्यासोबत असतो आणि जे काही होतं ते देवाच्या इच्छेनेच होतं, याचा मला म्हणजे पूर्ण विश्वास आहे. असो, चला स्वामींना नमस्कार करूया, स्वामींच्या पण शुभेच्छा घेऊया. नक्कीच स्वामी आपल्याला छान छान शुभेच्छा देणारच आहेत आपल्या चॅनलसाठी. तर स्वामींना नमस्कार करून घेते. आज खूप प्रसन्न वाटते, खूप खुश आहे मी. तुम्हाला सगळ्यांना ही गुड न्यूज अजून सविस्तररित्या सांगेलच मी, स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे मी त्याचा, तेव्हा तुम्हाला सगळ्यांना डिटेल्समध्ये सांगेलच. तर चला आता आपण निघूया. मठातून निघालो, थोड्याच अंतरावरती गेलो तर गाडीचा टायर पंक्चर झाला. हरकत नाही, चला प्रत्येक येणाऱ्या म्हणजे परिस्थितीला सामना देण्याची आपली तयारी असलीच पाहिजे. तर चला आता मिस्टर बघा इकडे टायर चेंज करणार आहेत. सगळं साहित्य सोबत आहेच आणि साहित्य सोबत ठेवावंच लागतं.
साईडला ये.
चला आता टायर चेंज करून घेऊया.
बघ ना तिथे.
खूप कडक ऊन होतं, बापरे, खूप म्हणजे खूपच. अक्षरशः थोड्या वेळाने मिस्टरांना चक्कर आली, थोडं पाणी पिले मग बरं वाटलं. खूप म्हणजे खूपच ऊन होतं बघा ना, एकदम कडक ऊन पडलं होतं. दुपारचे 1:30 वाजले होते, खूप ऊन होतं. आणि आम्हाला पुढे सुद्धा जायचं होतं, बरं गॅरेज जरा दूर होतं, त्याच्यामुळे इकडेच आता स्टेपनी लावावी लागली. बिचारे एवढ्या उन्हात म्हणजे खूप कठीण बाबा, झाडसुद्धा नव्हतं जवळ. आणि काय आता खूप पंक्चर झाल्यानंतर करावंच लागणार चेंज. चला आता चेंज करून घेऊया. काय नाही, स्वामींच्या आशीर्वादाने सगळं छानच होणार आहे. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, हरकत नाही.
टायर वरती व्हायला लागला.
हां,
काय झालं थोडा एवढे दिवस चालले हा. 2 22 3 4 जुलै.
10 मिनट और चलते हैं यहीं पे गैरेज तक।
<laughs>
लेकिन तेच तर.
10 मिनिटं झालं असतं ते.
आले तो बोललेलो ना केवढे जुलै मध्ये काय.
काय साधं इकतेच आहे मध्ये, साधं पाहिजे पाणी, मधल्या ह्याच्यात आहे ना.
हा, चक्कर आहे.
नाही काढला काढला,
नाही आता
वाव, किती केवढे झाले बघ.
झोप
बघायला या लवकर. पूर्ण
भाऊ, उंच कर आणि डोक्यावर घे, डोक्यावर घे. हा तसा तसा उभा राहा.
हा, माझी हाईट नाही पोचत.
टायर कशाला टाकला तू? काढायचा आहे टायर परत. राहू दे, चल आता टाकलं.
Shreya तू ओढणी पकड.
त्या फळ्या ठेवून उभा ठेवायचा होता टायर.
अरे बाबा बाबा.
चला बाबा, टायर लागला आहे आता. बिट्टू डान्स करतोय. झाली आपली गाडी ओके झाली ना बिट्टू? चलो बैठो गाईस, ओके झाली गाडी. चला आता निघूया. आता इकडे आम्ही कर्जतला आलेलो आहे मिरच्या घेण्यासाठी, कारण मिस्टर लवकरच गावी जाणार आहेत. मग परत पाऊसच सुरू होतो, म्हणून म्हटलं मिरच्या घेऊन टाकूया, नंतर त्यांना वेळ नाही आहे. आणि पावसाचं वातावरण तर होतच चाललं दिवसेंदिवस, कारण जेवढा कडक उन्हाळा येतोय ना तेवढा जवळ पाऊस येतो. म्हणून म्हटलं पटकन मिरच्या घेऊन टाकू. मिरच्या घेतल्या आणि मिस्टरांनी आम्हाला बदलापूरच्या डीमार्टला सोडलं आणि टायर वॉरंटीमध्ये होता तो चेंज करण्यासाठी गेले. इकडे आम्ही थोडी शॉपिंग केलेली, जसं आवडलं जे जे आवडलं ते घेतलं, थोडं जास्त काही घेतलं नाही, कारण आपल्याला जिकडची सवय असते ना तिकडे शॉपिंग करायला आवडते. तर आम्हाला कर्जतच्या डीमार्टची सवय आहे ना, आम्ही तिकडे शॉपिंग करतो. थोडंफार इकडे घेतलं, जे आवडलं ते शक्य झालं तर तुम्हाला मी उद्या दाखवेनच. तर चला शॉपिंग झालेली आहे, निघूया आता. आणि आता खूप भूक लागली तर काहीतरी खायला पाहिजे, कारण मठातून निघाल्यापासून काहीच खाल्लेलं नाही. पण त्याच्या आधी इकडे आम्ही आरसा बघायला आलेलो आहे. आमच्या ना बाथरूमचं रिनोव्हेशन चालू आहे, आम्ही जरा म्हणजे मेकओव्हर करतोय बाथरूमचं, टॉयलेटचं. तर तिकडे आम्हाला मिरर घ्यायचा आहे. तर आम्ही इकडे आता मिरर बघायला आलेलो होतो दुकानामध्ये. असा लाईटवाला घ्यायचा आहे आम्हाला, LEDवाला. म्हटलं चला आम्ही बदलापूरला आलोय तर भाव काढून बघूया, म्हणून आम्ही इकडे आलो आता. पण यांनी खूपच रेट सांगितले, होलसेलचं आहे असं सांगितलं आणि 7,000 8,000 असं सांगत होते.
भाव काढून घेतला. बघू दुसरीकडे अजून 2-3 ठिकाणी बघू आणि मग ऑर्डर देऊया. आणि इकडे बघा दाखवते, इकडे ना एक आरसा आहे वरती, याला ब्ल्यू कलरची लाईट आहे. मी आजच बघितली, फिक्स लाईट आहे ब्ल्यू कलरची, मस्त वाटलं. तर चला आता पेट पूजा करून घेऊया. आम्ही आलेलो आहे बर्गर किंगमध्ये. म्हटलं मस्तपैकी आता छान बर्गर खाऊया. बिट्टूला बर्गर खूप आवडतो म्हणून बर्गरच खाऊया म्हटलं. तर आता इकडे बर्गर घ्यायला आलो. विचार केला इकडेच खाऊया, परत म्हटलं नको, आता 8 वाजलेत, इकडे खात बसलो तर अजून लेट होईल. मग ऑर्डर दिली, पार्सलच घेऊया म्हटलं, पार्सल घेऊनच जाऊया. रस्त्यामध्ये गाडीमध्ये खाऊ शकतो, कारण तेवढा वेळ वाचेल, कारण अजून बदलापूरवरून कर्जतला जायला आम्हाला अर्धा तास लागणार आहे. म्हणून मग पार्सल घेतलं आणि निघालो. चला बाय बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Shri Swami Samarth सगळ्यांना.